जिल्ह्यात उत्साहात साजरी करण्यात आली. फक्त कोल्हापूर जिल्हा नाही, महाराष्ट्राच्या मुक्तामध्ये ही मुख्याध्यापिका सौ चौधरी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं. मुख्याध्यापिका सौ जमनेस मॅडम, पर्यवेक्षक श्री मिठारी सर, श्री पुजारी सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री केळसू सर.
अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर व्ही डी पाटील तथा काकाजी व त्यागमूर्ती सौ सरोजिनी देवी विश्वनाथ पाटील तथा काकीजी यांच्या पवित्र स्मृतीस शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ एस डी चौधरी मॅडम, उपमुख्याध्यापिका सौ व्ही डी जमनीस मॅडम, पर्यवेक्षक श्री मिठारी सर व श्री पुजारी सर व मैत्रिणींनो, कालच आपण लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी केली. शाहूंच्या उदयाबरोबर लोकजीवनाचा आणि लोकविचारांचा ओघ बदलला. शिवाजी महाराज ही मराठी मनाची प्राणशक्ती होत, तर शाहू महाराज वैचारिक, सामाजिक, पुरोगामी विचारांची दिशा होत. दिनांक दोन एप्रिल अठराशे चौऱ्याऐंशी या मंगलमय पर्वदिनी शाहूंचा राज्याभिषेक झाला. या ऐतिहासिक महत्त्वाच्या दिनापासून प्रगतीपर राज्य कारभाराद्वारे प्रजेच्या कल्याण आणि शिक्षण प्रसार जरासुद्धा दृष्टीआड होऊ दिला नाही. राजकारभार हाती घेतल्यापासून ते महानिर्वाणापर्यंत अठ्ठावीस वर्षे शाहू राजांना नित्य शिक्षण प्रसाराचा ध्यास होता. शाहू बोर्डिंग हाऊस एकोणीसशे सत्तावीस साली साताऱ्यात सुरू करण्यात आले. शाहूराजांच्या शैक्षणिक व सांस्कृतिक कार्याबद्दल केम्ब्रिज विद्यापीठाने दहा जून एकोणीसशे दोन रोजी एल एल बी ही सन्मान्य पदवी प्रदान करून गौरव केला. अस्पृश्यता निर्मूलनाच्या दृष्टीने शाहूराजांना विचारवंत, शौर्यवंत, धैर्यवंत व वैराग्यवंत असा दुसरा कोणी राजपुरुष झाला नाही. या लोकराजाने एकूण केलेले कार्य विचारात घेऊन एक मे एकोणीसशे एकोणऐंशी रोजी भारतीय डाक व खा तार खात्याने एक खास तिकीट काढून त्यांचा गौरव केला आहे. या थोर राजर्षींना माझा शतशः प्रणाम. धन्यवाद.
तुझ्या बागायती शेतीला लागून रुगाईला, तुझ्या बागायती शेतीला लागून रुगाईला, प्रत्येक जातीच्या पोरगीला मोफत शिक्षण भेटाला, प्रत्येक जातीच्या पोरगीला मोफत शिक्षण भेटाला. किती शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला,
किती शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला, किती शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला.
आज शिक्षणात जो तो फिरतोय रस्त्याला, कर्जबाजारी बळीराजा रोज मरतोय समयाला. किती शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला,
किती शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला, किती शाहूंचा चरणाला, माझ्या शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला, माझ्या शाहूंचा उपकार मुजरा राजर्षी चरणाला.
यानिमित्त आपण एकत्र आलो आहोत. शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आदरणीय सौ चौधरी मॅडम, उपमुख्याध्यापिका सौ जमिनीस मॅडम, पर्यवेक्षक श्री मुखारी सर व श्री पुजारी सर, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी चौधरी मॅडमला विनंती, या निर्धाराच्या पायावर जनसामान्यांना सांगाती घेऊन बलाढ्य शत्रूशी प्राणप्राणे झुंजून नव्या लोककल्याणकारी हिंदवी राज्याची निर्मिती करणाऱ्या युगपुरुष शिवरायांच्या महाराष्ट्राच्या भूमीत थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराजांचा उदय एकोणीसाव्या शतकात दक्षिण महाराष्ट्रात करवीर नगरीत झाला. शाहूंच्या उदयाबरोबर लोकजीवनाचा आणि लोकविचारांचा ओघ बदलला. शिवाजी महाराज मराठी मनाची प्राणशक्ती होत. शाहू महाराज वैचारिक, सामाजिक, पुरोगामी विचारांची दिशा होत. दिनांक दोन एप्रिल अठराशे चौऱ्याऐंशी ला या मांगल्य दिनी शाहूंचा राज्याभिषेक झाला. या ऐतिहासिक महत्वाच्या दिनापासून प्रगतीपर राज्यकारभाराद्वारा प्रजेच्या कल्याणाचा प्रारंभ झाला. नव्या आव्हानात्मक विचारांनी, कृतींनी शाहूराजांनी अलौकिक कार्य केले. काही माणसे ज्ञानेश्वराप्रमाणे जन्मताच ज्ञानी असतात. शाहू महाराज ही असेच उपजत ज्ञानी होते. या देशात अनेक राजे संस्थानिक होऊन गेले, काही राजे मागे पडले, लोकनायक पुढे आले. राजांपैकी लोकनेता होण्याचे भाग्य फक्त शाहूंना लाभले. छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास तुम्हाला परिचित आहे. कालच श्री आझाद नायकवडे यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ओघ ओघवत्या शैलीतून शाहू महाराजांचा इतिहास मांडला. मी आज तुम्हाला सांगत आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या काळजात घर करून आलेली काही माणसे विश्वासातली काही सहकारी होते.
छत्रपती शाहूंचा इतिहास सांगायचं झालं तर भरपूर सांगण्यासारखं आहे. त्यापैकी बुटके नावाचे एक व्यक्ती होते. बुटके हे शाहूंचे वृत्तपत्र रीडर होते. सर्व तऱ्हेची वृत्तपत्रे गोळा करून पिशवीत ठेवणे, ती वाचणे, महत्वाच्या व महाराजांसंबंधी असलेल्या बातम्या संकलित करणे हे काम ते करत. महाराजांच्या स्नानापर्यंत वृत्तनिवेदनाचा पहिला भाग म्हणून.
आणि त्यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी काकीजी यांना माझे विनम्र अभिवादन. उषाराजे हायस्कूलच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आदरणीय शोभा चौधरी मॅडम, उपमुख्याध्यापिका जिमेनिस मॅडम, पर्यवेक्षक श्री मिठारी सर, श्री पुजारी सर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या लाडक्या मुलींनो, महाराष्ट्राच्या नखळलेल्या मनामध्ये ज्या राजानं पोलादी ताकद निर्माण केली आणि अठरा पगड जातीतल्या लोकांना हाताशी धरून या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, सामान्य माण सामान्य माणसांनी निर्माण केलेला असामान्य इतिहास म्हणजे हिंदवी स्वराज्य अशी एका वाक्यामध्ये ज्या हिंदवी स्वराज्याची व्याख्या केली जाते ते शककर्ते युगकर्ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे आणि या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या नंतर या छत्रपती घराण्याने या महाराष्ट्राच्या मातीला जिंकायला येणाऱ्या प्रत्येक शत्रूला नामोहरम करण्याचं काम केलं. मग शिवरायांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, राजाराम महाराजांच्या नंतर छत्रपती छत्रपती ताराराणींचा कृतिशील वारसा चालवणारं आपलं पश्चिम महाराष्ट्रातील नावलौकिक प्राप्त असणारं हे ताराराणी विद्यापीठ आहे. तुम्ही सर्व मुले भाग्यवान आहात की तुम्ही या ताराराणीच्या मातीमध्ये शिकताय. या छत्रपती ताराराणींनी कालांतरानं कोल्हापूरमध्ये असताना त्यांना असं सांगितलं की तुम्ही मोगलांच्या अधीन राहून तुम्ही राहायचं आहे. मग मोगलांच्या अधीन राहणं येसुबाईंनी स्वीकारलं तरी ताराराणींना मान्य नव्हतं आणि यातूनच ताराराणी आणि येसुबाई यांच्यामध्ये संघर्ष झाला, लढाई झाली आणि याच लढाईतून ताराराणींनी आपली स्वतःची गादी, एक छत्रपतींची दुसरी गादी या करवीर राज्यामध्ये स्थापन झाली, म्हणून त्यांना करवीर राज्य संस्थापिका ताराराणी साहेब म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन गाद्या, नारायणराव घाटगेंच्या पोटी जयसिंगराव उर्फ आबासाहेब महाराज यांचा जन्म झाला. याच आबासाहेब महाराजांना पुढे ब्रिटिशांनी करवीर छत्रपती घराण्याचे पॉलिटिकल रिजंट म्हणून त्यांची नेमणूक केली होती. इथे वारसच शिल्लक राहिला नव्हता. मग या कोल्हापूरच्या छत्रपतींच्या गादीचा राज्यकारभार कुणी चालवायचा, तर छत्रपतींच्या जवळचे नातेवाईक म्हणून याच जयसिंगराव घाटगे साहेबांना पॉलिटिकल रिजंट म्हणून नेमलं होतं. या जयसिंगराव घाटगे साहेब राजांचा विवाह मुधोळच्या राजकन्या राधाबाई यांच्याशी झालेला आहे. आज राधानगरी धरण जे आपण ऐकतोय ते राधानगरी धरण शाहू महाराजांच्या जनक मातेचं नाव आहे. राधाबाई या नावावरून राधानगरी हे त्या ठिकाणी महाराजांनी वसाहत वसवलेली आहे. अशा राधाबाईंच्या आणि जयसिंगरावांच्या पोटी आपले चरित्र नायक की ज्यांची उद्या एकशे पन्नासावी जयंती महाराष्ट्रभर आणि देशभर संपूर्ण उत्साहात साजरी केली जाणार आहे, अशा शाहू महाराजांचा जन्म जयसिंगराव घाटगे आणि राधाबाई यांच्या पोटी सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. जन्म झाल्यानंतर त्यांचं मूळ नाव यशवंत असं ठेवलं होतं. यशवंतराव म्हणून ते त्या काळामध्ये प्रसिद्ध झाले होते. आणि चौथ्या शिवाजी महाराजांना ब्रिटिशांनी मनोरुग्ण ठरवलं. त्यांचा अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्यांचा अत्यंत हाल केलं आणि याच हालामध्ये चौथ्या शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. पुन्हा छत्रपतींची, कोल्हापूर छत्रपतींची गादी रिकामी झाली आणि चौथ्या छत्रपती महाराजांच्या राणीसाहेब आनंदीबाई यांनी सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतरावांना कोल्हापूरच्या गादीला छत्रपती म्हणून दत्तक घेतलं आणि दत्तक विधी त्यांचा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला आणि त्यांचं शाहू असं नामकरण केलं. म्हणजे कागलचे यशवंतराव घाटगे आता कोल्हापूरचे छत्रपती झाले होते, त्यांचं शाहू असं नाव ठेवण्यात आलं. वयानं ते लहान असल्यामुळं त्यांना राज्यकारभाराची सूत्र त्यांच्या हातात ठेवलं की या नव्या राजाचं आपण शिक्षण चांगलं करूया. तेव्हा शाहू महाराजांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली आणि राजकोट या ठिकाणी राजकुमार कॉलेज राजकोट या ठिकाणी शाहू महाराजांना शिक्षणासाठी पाठवलं. शाहू महाराजांच्या समवेत त्यांचे लहान भाऊ सुद्धा होते आणि हा शिक्षणाचा प्रवास सुरू असताना आठ मे कोल्हापूर आणि मिरज या रेल्वेचा पायाभरणी समारंभ. आपल्यातले अनेक शिक्षक सांगलीवरून, मिरजवरून, रेल्वेवरून कोल्हापूरला येतात, तरी शाहू महाराजांची देणगी आहे. शाहू महाराजांनी हा कोल्हापूर आणि मिरज रेल्वेचा पायाभरणी समारंभ त्या काळामध्ये आपल्या हस्ते केला होता. आणि राजकोटवरून आल्यानंतर पुन्हा असं वाटलं की शाहू महाराजांना अजून चांगलं शिक्षण दिलं पाहिजे म्हणून फ्रेझर या एका ब्रिटिश शिक्षकांची नेमणूक शाहू महाराजांच्या शिक्षणासाठी केली. फ्रेझर हे अतिशय विद्वान होते आणि धारवाड मुक्कामी शाहू महाराजांचं हे शिक्षण सुरू झालं. फ्रेझरनी सर्वच भाषांमध्ये, सर्वच विषयांमध्ये शाहू महाराजांना अत्यंत चांगलं ज्ञान दिलं. त्यांनी नुसतं शिक्षण दिलं नाही तर शाहू महाराजांना घेऊन आणि या सगळ्या राजकुमारांना घेऊन त्यांनी संपूर्ण भारताचा दौरा केला. मग उत्तर भारतामध्ये लोक कसे राहतात, दक्षिण भारतामध्ये लोक कसे राहतात, पूर्व भारतामधलं हवामान कसं आहे, पश्चिम भारतामधली भौगोलिक परिस्थिती कशी आहे, या सगळ्याची पाहणी शाहू महाराजांनी लहान वयामध्ये केली. म्हणून झाल्यानंतर त्यांनी आपल्या खऱ्या अर्थानं या राजकीय आणि सामाजिक कार्याला सुरुवात केली. नरसोबावाडीला शाहू महाराज दत्ता दत्त महाराजांच्या दर्शनाला गेले होते आणि दत्त महाराजांच्या दर्शनावर येत असताना अनेक महारोगी शाहू महाराजांना वाटेमध्ये दिसले. हे महारोगी निवडत होते, तळमळत होते, त्यांच्याकडे कोणी बघत नव्हतं, त्यांना कोणी अन्न देत नव्हतं, त्यांना कोणी खायला देत नव्हतं, त्यांना कोणी शिवत नव्हतं. या हळुवार मनाच्या राजाच्या मनाला ही गोष्ट त्यांना गोचली, त्यांच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं आणि शाहू महाराजांनी निर्णय घेतला की या महारोग्यांच्यासाठी आपण काय करायचं, काहीतरी करायचं. आणि त्याच दरम्यान व्हिक्टोरिया राणीचा सिल्वर जुबली वाढदिवस त्या ठिकाणी उत्साहात साजरा होत होता, तेव्हा याच व्हिक्टोरिया राणीच्या नावानं शाहू महाराजांनी त्या ठिकाणी एक आश्रम सुरू केला. विहिरी खोदणे, तलाव खोदणे, संस्थानातली वेगवेगळी बांधकामं शाहू महाराजांनी केली आणि गोरगरीब माणसांना रोजगार पण दिला आणि त्यांना पैसे पण देण्याचं काम केलं. आज शासन रोजगार हमी योजना राबवतोय, पण या रोजगार हमी योजनेचा जन्मच शाहू महाराजांनी त्या काळामध्ये दिलेला आहे आणि रोजगार हमीची योजना शाहू महाराजांनी त्या काळामध्ये सुरू केली. त्यानंतर कोल्हापूर संस्थानामध्ये प्लेगची साथ आली. या प्लेगच्या साथीमध्ये सुद्धा आज जसं कोरोनाच्या काळामध्ये आपण संसर्ग म्हणून घराच्या बाहेर पडत नव्हतो, तोंडाला मास्क लावत होतो, एकमेकांना स्पर्श करून घेत नव्हतो, इतकीच भयानक साथ प्लेगची साथ त्या काळामध्ये आली होती. आपण स्वतः राजा आहे, वाड्यावर आपण दरवाजे लावून बंद करून बसूया असा शाहू महाराजांनी विचार केला नाही. यावेळी शाहू महाराज पन्हाळ्याच्या मुक्कामी होते आणि पन्हाळ्यावरून महाराज रोज सकाळी बाहेर पडायचे आणि सगळं निर्जन निर्जंतुकीकरण शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये करून घेतलं. आणि ही प्लेगची शाहू महाराज सकाळी आठ वाजता घोड्यावरून बाहेर पडायचे, ते पन्हाळ्यावर पुन्हा जायला त्यांना रात्रीचे अकरा ते बारा वाजायचे. आपल्या गुरुंना, आपल्या फ्रेझर या शिक्षकाला शाहू महाराजांनी त्या काळामध्ये पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये शाहू महाराजांनी सांगितलं होतं की बरेच दिवस मी तुम्हाला पत्र लिहिलं नाही, त्याचं कारण म्हणजे माझ्या संस्थानामध्ये प्लेगची साथ पसरलेली आहे आणि ही साथ वाचवण्यासाठी मला अहोरात्र या ठिकाणी परिस्थिती संकट जातं. तेव्हा पुन्हा एकदा अठराशे नव्याण्णवला भीषण दुष्काळ आपल्या या कोल्हापूर संस्थानामध्ये आला. मुंबई इलाक्यामध्ये इतका दुष्काळ भीषण होता की मुंबई इलाक्यामध्ये हजारो लोक भुकेविना तडफडून मेले. म्हणजे मुंबई इलाक्याचं उत्पन्न हे कोल्हापूर संस्थानाच्या उत्पन्नाच्या शंभर पट होतं आणि कोल्हापूर संस्थान हे मुंबई इलाक्याच्या पुढे शेंगदाण्या एवढं होतं. पण शाहू महाराजांच्या सारख्या दूरदृष्टीचा राजा इथल्या संस्थानामध्ये होता आणि त्याचा परिणाम असा झाला की मुंबई इलाक्यामध्ये प्रचंड पैसा असून सुद्धा त्यांना लोकांचा मृत्यू थांबवता आले नाही. त्या तुलनेनं कोल्हापूर संस्थानामध्ये शाहू महाराजांनी या दुष्काळाचं असं नियोजन केलं, दुष्काळ निवारण खातं त्या काळामध्ये शाहू महाराजांनी निर्माण केलं आणि या दुष्काळ निवारण खात्यावर भास्करराव जाधव या एका हुशार अधिकाऱ्याची नेमणूक त्या काळामध्ये शाहू महाराजांनी केली. याच भास्करराव जाधवांच्या अगदी जवळच्या नातलग मेधा जाधव मॅडम आपल्याकडे मुख्याध्यापिका म्हणून निवृत्ती निवृत्त झालेले आहेत. या भास्करराव जाधवांची नियुक्ती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केली आणि भास्करराव जाधवांनी या दुष्काळाचं नियोजन इतकं चांगलं केलं की कोल्हापूर संस्थानामध्ये एकही जीव गेला नाही. मुंबई इलाक्यामध्ये हजारो लोक मेले पण कोल्हापूर संस्थानात एकही माणूस मेला नाही. याचं सर्व श्रेय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जाते. ब्रिटिशांशी शाहू महाराजांचे अत्यंत चांगले संबंध होते.